आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये राष्ट्रसंत आनंदऋषीजी महाराज साहेब यांच्या 32व्या स्मृतिदिनानिमित्त अस्थिरोग तपासणी शिबीर घेण्यात आलं. शकुंतला सुवालालजी बोथरा यांच्या स्मरणार्थ बोथरा परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिर उद्घाटन प्रसंगी उद्योजक सुवालाल बोथरा, विनोदलाल बोथरा, सुबोध, प्रमोद, प्रकाश, मोहक, ऋषभ, सुधांशू, आशुतोष, श्रेयस, निखिल बोथरा, कविता, संगीता, कल्पना, वैशाली, सेजल, महिमा, रवीना बोथरा तसेच डॉक्टर वसंत कटारिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, सुभाष मुळोत, सतीश लोढा, संतोष बोथरा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लाणी आदी मान्यवर उपस्थित होते. संतोष बोथरा यांनी स्वागत करून हॉस्पिटलच्या वैद्यकीय सेवा कार्याविषयी सविस्तर माहिती दिली.
दर महिन्यातही कॅम्प होतात, पण या मार्च आणि ऑगस्ट एक मेगा कॅम्प असं आपण केलं जातं. यामध्ये जे काही अस्थिरोग, यामध्ये गुडघा नी रिप्लेसमेंट आहे किंवा खुबा रिप्लेसमेंट आहे किंवा वेगवेगळे शरीराच्या हाडांचे वेगवेगळे, तर ते कमीत कमी दरामध्ये पेशंटला ते महात्मा ज्योतिबा फुले या योजनेमध्ये या समाविष्ट असलेले आजार आणि त्या व्यतिरिक्त जे ऑपरेशन महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये नाही, ते सर्व आपण या कॅम्पच्या माध्यमाने ते करीत असतो. आलेल्या सर्व रुग्णांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या कॅम्पचं प्रायोजकत्व, कारण प्रत्येक कामामध्ये पैसा हा महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक कॅम्पचं प्रायोजकत्व आम्ही घेत असतो. तर आजच्या कॅम्पचं प्रायोजकत्व आदरणीय श्री सुवालाजी बंडूलाजी बोथरा आणि त्यांचे संपूर्ण परिवार, मग विनोद भाऊ आहे, प्रमोद भाऊ आहे, अमोद आहे, सुबोध भाऊ आहे आणि त्यांचे संपूर्ण परिवार, सर्व सुना, त्यांचंही मी सहर्ष स्वागत करतो. कारण सगळ्यात सामाजिक कामामध्ये आपल्यासारखी चांगली लोकं असल्यावरती काम चांगलं चांगलं होऊ शकतं. याचं ज्वलंत उदाहरण आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि आदरणीय सुवालाजी बोथरा किंवा आमचे संपूर्ण परिवार, त्यांना आईचा आशीर्वाद आणि वडिलांचा आशीर्वाद लाभलेला. अतिशय धार्मिक प्रवृत्ती असलेली आई आणि आयुष्यभर त्यांनी साधू संतांची सेवा केली आणि शेवटही स्थानकमध्ये, त्यांच्या धर्मस्थानकामध्ये झालं. आणि अशा आईचे आशीर्वाद घेऊन आणि आज आमच्या काकीजी, काकू शकुंतलाबाई बोथरा यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या स्मृतीत हा कॅम्प होत आहे आणि अतिशय ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अशी गृहिणी आणि त्यांचे आज निश्चित त्यांच्या स्मृतीत आपण आज असा हा कॅम्प करीत आहोत. तर आमच्या आदरणीय काकी यांच्याही चरणी आज नतमस्तक होऊन त्यांनाही श्रद्धांजली वाहून आजचा कॅम्प त्यांच्या चरणी अर्पण करून आलेल्या सर्व बोथरा परिवारातील सर्व सदस्यांचं सहर्ष स्वागत करतो. यांनी एक धार्मिक परिवार म्हणून ओळखला जातो आणि वर्धमान महावीर युनिव्हर्सिटीसाठी त्यांनी एक स्पेशल रूम, जो मुलांचा क्लास रूम आहे, तोही आज या कार्यक्रमाचा औचित्य साधून.
मान्यवरांनी हॉस्पिटलच्या सेवाकार्याचं कौतुक केलं.
आनंदऋषी महाराजांच्या चरणी कोटी देशाबद्दल. अस्थिरोग हा ॲक्च्युली ऑर्थोपॅडिक सध्या बोन हेल्थ संदर्भात खूप जास्त जागरूकता करण्याची गरज आहे, कारण जसं जसं एज वाढतं तसं तसं बोन हेल्थ कमी होत जातं लोकांचं. त्या जस्ट because proper nutrition नाही आहे लोकांकडं किंवा त्याची जाणीव नाही आहे. तर हे शिबिरचं आयोजन जे झालं आहे ते सगळ्यात चांगलं झालं आहे की लोकांना ॲटलिस्ट माहिती तरी पडेल की बोन हेल्थ कशी जपवायची आणि डॉक्टर्स जे आहेत ते केवढी मेहनत घेतात लोकांना समजवायला की काय केलं पाहिजे, काय एक्सरसाइजेस केले पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, त्याच्याने काय होईल आणि आपली बोन हेल्थ लॉंग लाईफसोबत कसं चांगली राहणार. तर I thank every doctor here की ते लोकांना जागरूक करण्यासाठी खूप मेहनत घेत आहेत आणि सगळ्यांना जे आनंद ऋषी हॉस्पिटलची टीम आहे ऑल, म्हणजे डॉक्टर्स म्हणा, नर्सेस म्हणा, ward boy, security, everybody, I thank them. आणि सगळ्यांना हॅट्स ऑफ आहे जे ते लोक काम करतायत तिथं आणि सगळ्यांची सेवा करतायत. तर असंच मी आपल्या दोन शब्दांना विराम देतो.
या शिबिरात अस्थिरोग तज्ज्ञ doctor Vishal Shinde, doctor Rohan Dhotre, spine surgeon doctor Amit Surana, doctor Akshay Gadia यांनी रुग्णांची तपासणी करून त्यांना मार्गदर्शन केलं. शिबिराचा 167 रुग्णांनी लाभ घेतला. प्रकाश छल्लांनी यांनी आभार मानले.
सौ कविताजी विनोदजी बोथरा, सौ संगीताजी प्रमोदजी बोथरा, सौ कल्पनाजी प्रकाशजी बोथरा, सौ वैशालीजी सुबोधजी बोथरा, श्री मोहकजी विनोदजी बोथरा, सौ सेजलजी मोहकजी बोथरा, श्री ऋषभ प्रमोदजी बोथरा, सौ महिमा ऋषभजी बोथरा, श्री सुधांशु सुबोधजी बोथरा, आशुतोषजी बोथरा, सौ रवीना आशुतोषजी बोथरा, श्रेयसजी विनोदजी बोथरा, श्री निखिलजी बोथरा. सर्व बोथरा परिवारांचा मी जैन सोशल फेडरेशन व आनंद तर्फे अत्यंत आभार मानतो. आता शिबिराचे तज्ज्ञ doctor Vishalji Shinde, doctor Rohanji Dhotre, spine surgeon doctor Amitji Surana, doctor Akshayji Gadia या सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचा मी जैन सोशल फेडरेशनतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच सर्व रुग्णांचा मी जैन सोशल फेडरेशन आनंद श्री हॉस्पिटलतर्फे आभार मानतो. जय महावीर, जय आनंद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.